नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये. चला तर आपण एक भाजी बनवणार आहे. याला आमच्याकडे आहे ना तेंडोळे म्हणतात. अशा मी प्रकारे मी याला कट केलेला आहे बघा, चिरून घेतलेला आहे आणि छान कवळे कवळे आहे, बिलकुल बारीक बारीक छान आहे. आणि ही ही भाजी पण खूप छान असते. बघा मी करते आता भाजी. हे लसण आहे, अद्रक आहे, कांदा आहे, कोथिंबीर आहे, लाल मिरची पावडर, धनिया पावडर, दोन मिरची आणि शेंगदाणे, फुटाणे, कलमी आणि दोन टमाटे चिरलेले आहे मी. हे आपलं साहित्य आहे भाजीसाठी लागणारं. मी बनवणार आहे भाजी. हे मी हे छान आणि स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि असे असे उभे काप केलेले आहे बघा. आपल्याला आता मिक्सी धरायची आहे. हे बघा पेस्ट तयार झालेली आहे आपली. मी कुकर ठेवला. आता आपल्याला हे भाजी आहे ना कुकरमध्येच करायची आहे, कारण की तेंडोळे शिजायला वेळ लागतो. ही भाजी आहे ना कुकरमध्येच आहे ना झटपट बनते. बघा दोन पळी तेल टाकलं मी, छान गरम होऊ द्यायचं. बघा तेल गरम झालेलं आहे. फोडणीला मी राई टाकली आणि जिरं टाकत आहे. राई जिरं छान तडतड होऊ द्यायचं. छान भाजून घ्यायचं तेलामध्ये. ही पेस्ट आहे बघा, छान खरपूस भाजून घ्यायची. छान भाजून घ्यायचं. हे मी अगोदर भाजलं नाही ना, म्हणून छान भाजून घ्यायचं तेलामध्ये अशा प्रकारे. नंतर आपण टाकूत मीठ वगैरे. अगोदर छान भाजून घेऊ. आपण टाकू आता मीठ, लाल तिखट, हळद टाकली मी. आता आपण आहे ना धनिया पावडर टाकायचं. तुम्हाला जसं पाहिजे तसं टाकू शकता. बघा किती छान दिसत आहे मसाला आपला.
खूप छान असते. आमच्याकडच्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवत आहे, नक्की एकदा ट्राय करा. बघा आपला मसाला आहे ना भाजला गेलेला, बघा तेल सोडत आहे. झणझणीत चमचमीत झणझणीत अशी ही रेसिपी आहे. बघा किती छान पाणी तेल सुटत आहे. बघा तेल सुटलेलं आहे म्हणजे मसाला आपला भाजला गेला. बघा छान भाजला आहे मसाला. जेवढा तुम्ही मसाला जास्त भाजसाल तेवढी भाजी चविष्ट होणार आहे. आता आपण हे तेंडोळे आहे ना टाकून देऊ. या प्रकारे आहे ना सर्व व्यवस्थित आहे ना कालवून घ्यायचं. छान परतून घ्यायचं, जेणेकरून आहे ना सर्व मसाला सगळ्या तेंडुळ्याला लागला पाहिजे. नंतर आहे ना आपण थोडं पाणी घालणार आहोत. थोडं पाणी घालून आहे ना आपण एक सिटी होऊ देऊ. बघा मी कुकरमध्ये ठेवलेली आहे भाजी. बघा आपले ही भाजी तयार झालेली आहे. मसाला चटपटीत मसाला तेंडोळे नक्की करून बघा एकदा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करायला विसरू नका आणि व्हिडिओ पूर्ण बघा. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे पण खूप खूप धबा आभार मानते मी. किती छान झालेली आहे भाजी बघा, चमचमीत झणझणीत. नक्की ट्राय करा. Thank you, धन्यवाद.